तो इथला बहादूर आगरी आहे आणि तोच बहादूर आगरी उद्याच्या आंदोलनात येणार आहे दिबांच्या नावासाठी. जे कमजोर आगरी आहे ते येणार नाही, पण खरे आगरी आहेत, मी जातीने आगरी आहे, मी माझ्या उद्योगाने आगरी आहे, असे आगरी उद्या रस्ते कसं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, फातिमा बेग यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, ब्लॅक पॅन्थरचा, ब्लॅक पॅन्थरचा. हम सब, हम सब, हम सब. तुम्ही एक आहेत तर 22 तारखेला नेक व्हा. धन्यवाद. जय
जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जगदीश भाई आगे बढ़ो.
खासदार होते ते 200+ झाले. म्हणजे आमची वातात पुढे खरं बोललात तर ते राग येतो. पाटील यांनी या आमच्या इकडले 14 गाव असतील किंवा कल्याण ग्रामीणचे प्रश्न असतील किंवा ठाण्याचे प्रश्न असतील, सातत्याने सोडवण्याचं काम केलं. आपण रायगडमध्ये आता अर्थात सांगेल की नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी अनेक लोकांची या ठिकाणी जे वाईट मार्गात जायचे ते वाईट मार्ग त्यांनी बंद केले. मध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, ही समाधी जी आहे ती महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधली, आता समाधी आम्हाला माहीत नव्हती. तसंच कोकणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 साली चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून दिल तरी त्यांना जो पाणी खुलं त्याच्यात पॉलिटिकल करत नाही, not politically काम आहे बाळूमामाचं. तो आगरी म्हणून तिथं आलेला आहे आणि आगरी म्हणून सगळ्यांनी यायला पाहिजे. आगरी आणि सागरी हे रायगड, ठाणा, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत आहे. हे जर सगळे एकत्र आले, तुम्हाला म्हणजे कोकण डिव्हिजन एकत्र आला तर मंत्रालयाला टाळं ठोकायची ताकद यांच्या. गोड गोड बोलून सगळे अंटनीवाल्याने आम्हाला चुतिया बनवले. तर आता चुतिया बनवायची जी मशीन आहे ती बाजूला ठेवून माझे सर्व भूमिपुत्र आगरी एकत्र आले. या आगऱ्यांची ताकद, या सागऱ्यांची ताकद खूप अफाट आहे. बघा आता प्रत्येक माणूस गडगंज आहे आमच्या आगरी समाजात. प्रत्येकाच्या पोकलन आहेत, JCB आहे, डोझर आहे, बुलडोझर आहे. माझं तर म्हणणं आहे तर एअरपोर्ट नाव नाही तर तो एअरपोर्ट जेवढी विमान येतील ना तेवढी फोडून टाकायची पोकलनची. ही तयारी माझ्या आगरीने दाखवली पाहिजे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपल्या समवेत जगदीशभाई गायकवाड, ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आणि पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय उपमहापौर आपल्या समवेत आहेत. भाई, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. कसं बघताय, 22डिसेंबरला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटीलचं नाव लावावं, नामांतर व्हावा यासाठी पूर्ण आगरी, कुणबी, कोळी, वऱ्हाडी हा पूर्ण बहुजन समाज एकत्र येणार आहे आणि सुरुवातीलाच आपणच ही सुरुवात केलेली आहे आणि आपणच ह्याचा पूर्ण विराम देणार आहात. त्या अनुषंगाने आपली कशी तयारी असणार आहे, काय सांगाल यावर?
खरं तर 22 तारखेला आगरी समाजाची ताकद, कराडी समाजाची ताकद, कोळी समाजाची ताकद, दलित आदिवासी अल्पसंख्याकांची ताकद दाखवण्याची वेळ आहे. आणि ही जर दाखवू शकत नाही तर आपण अपयशी आहोत, सागरी पुत्र अपयशी आहे असं सिद्ध होईल. त्यामुळे काय, आता खासदार बाळ्यामामा जे आहेत त्यांनी या मोर्चासाठी आंदोलनाची हाक दिलेली आहे. दिबा पाटील कृती समितीचा मी प्रमुख मार्गदर्शक, त्यांचा निमंत्रक आहे आणि मी बाळामाच्या हाकेला आम्ही सगळ्यांनी हाक तो दिलेला आहे. आणि सगळे भूमिपुत्र जे आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत. खरं तर मिठागरापासून जी खरी आमची सुरुवात आहे ती देशागरापर्यंत, आणि मग ही सगळी लोक हे आम्ही एकत्र आहोत. खरं तर या कोकणाचे भाग्यविधाते, या महाराष्ट्राचे खरे आराध्य दैवत ज्यांना मानलं जातं, की आगरी कोळ्या समाजासाठी, कराडीसाठी त्यांनी आपलं सातत्याने वर्चस्व ठेवत आले. आगरी माणसाला, कराडी माणसाला, कोळी माणसाला, आदिवासी माणसाला न्याय कसा मिळेल याच्यावर सातत्य ते लढत आलेले आहेत. आणि लढवे नेतृत्व या आमच्या कोकणाच्या पवित्र भूमीमध्ये, या रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केलेली आहे त्या क्रांती भूमीमध्ये ते म्हणजे आमचे क्रांतीचे प्रणेतेच आहेत. आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नकाशिकांत स्वीकारलेल्या व्यक्तिमत्व म्हणून दिबा पाटलांची ओळख आहे. त्यांनी अनेक कायदे केलेले आहेत आणि बाबासाहेबांनी केलेले कायदे त्यांनी त्याचे अमेंडमेंट करून घेणारे एकच नेते. आता आपण आता बरेच खासदार बघितले, आपले पण खासदार आहेत, बरोबर आहे. आणि आपल्या खासदारांना जरा कविता कमी पडतात, त्यामुळं पार्लमेंटमध्ये कशासाठी जायचं असतं याची खरी मेख. आपले 4 खासदार मागे गेले होते, आपले 2 झाले, 2 नंतर 1 झाले, आता 0, आता मागच्या दाराने जावं लागतं.
हो.
ही आपली परिस्थिती आहे. या भाजपचे 2च खासदार होते, ते 200 प्लस झाले. म्हणजे आमची वाता कुठे खरं बोललात तर ते राग येतो, लागतं. अरे बाबासाहेबांच्या नावावरती तुम्ही इथं जगताय. दिबा पाटील नेहमी सांगायचे, तुम्ही आधी दिबा पाटलांचा आदर्श बाबासाहेबांना मानताय आणि म्हणून आता संविधानावर एवढा मोठा घाला होतोय आणि यासाठी सर्व आता आमच्या या सगळ्या आगरी पोरांना ओबीसी माहिती नाही, ओबीसीचा अर्थ माहिती नाही, बरोबर आहे. BC म्हणजे बॅकवर्ड क्लास आणि OBC म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, म्हणजे आगरी आणि पूर्वी श्रेणीचे महार हे सख्खे चुलत भाऊ आहेत. पण याला ज्या दिवशी कळेल, जशी तथागत बुद्धांची आई, तिला आम्ही आज एकवीरा म्हणतो, नावात बदल आहे पण ती एकवीरा आमची आहे ना, म्हणजे आपल्या एकवीरासाठी आम्ही गेलंच पाहिजे. अनेक लोक आपल्यातले आहेत, नाही एकवीरा देवी, अरे एकवीरा देवी नाही, ती एका वीराची आई आहे. आणि त्यावेळेस ते वीर कोण होते?
या सगळ्या प्रक्रियेत जर आपण पाहिलं तर दिबा पाटील यांनी या आमच्या इकडले 14 गाव असतील किंवा कल्याण ग्रामीणचे प्रश्न असतील किंवा ठाण्याचे प्रश्न असतील, सातत्याने सोडवण्याचं काम केलं. आपण जर पार्लमेंटमध्ये गेलात, पार्लमेंटमध्ये तर दिबांचं नाव निघाला तर पार्लमेंटवाल्या रायगडवाले आहेत. आणि तसंच बॅरिस्टर अंतुले होते, ते जिताड्यांनी फेमस होते म्हणजे आणि एक्सपर्ट होते. बॅरिस्टर अंतुलेची कामं आहेत, अत्यंत चांगली कामं केली आहेत त्यांनी या भारतासाठी. ते मुख्यमंत्री राहिले आहेत. म्हणजे अनेक या रायगडमध्ये आता अर्थात सांगेल की नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी अनेक लोकांची या ठिकाणी जे वाईट मार्गात जायचे ते वाईट मार्ग त्यांनी बंद केले. बाबासाहेब आंबेडकरांनी दारूबंदीचा कायदा केला, पण अंमलात कुणी आणला? बरोबर आहे. तर अंमलात आणणारा तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी अंमलात आणलं, ते अमेंडमेंट त्याला झाली. जसं या रायगडमध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, ती समाधी जी आहे ती महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधली, तर समाधी आम्हाला माहीत नव्हती. तसंच कोकणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 साली चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून दीन दलितांना जो पाणी खुलं करून दिलंय. की हा जिल्हा क्रांतीचा आहे. हा रायगड जिल्हा आणि ठाणे जिल्हे हे क्रांतीचे जिल्हे आहेत. कारण ह्या क्रांतीचा जिल्हा असा आहे, बऱ्याच आमच्या तरुणांना माहिती नाही म्हणून सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून निघाले त्यावेळेस रायगडावर येताना सगळ्या आग्र्यांनी ज्यावेळेस आमचे शेणी असं शेणीची धुरी करणारे ते सर्व आगरी होते ना, आगरी धुराने रस्ता दाखवायचे. तो इथला बहादूर आगरी आहे आणि तोच बहादूर आगरी उद्याच्या आंदोलनात येणार आहे दिबांच्या नावासाठी. जे कमजोर आगरी आहेत ते येणार नाही, पण खरे आगरी आहेत. मी जातीने आगरी आहे, मी माझ्या उद्योगाने आगरी आहे, असे आगरी उद्या रस्त्यावर आहेत, कोळी रस्त्यावर आहेत, दलित आदिवासी सगळे रस्त्यावर आहेत. आणि माझी जी ब्लॅक पॅन्थर सामाजिक संघटना आहे, इथं आम्ही सगळे दिबांचे चाहतेच आहोत. त्यामुळे आजपासून जे आम्ही फिरतो आहोत, आमचं म्हणणंच आहे की येणाऱ्या 22 तारखेला दिबा पाटील कृती समिती आणि बालामामा कुठलं त्याच्यात पॉलिटिकल करत नाही, not politically काम आहे बालामामाचं. तो आगरी म्हणून इथं आलेला आहे आणि आगरी म्हणून सगळ्यांनी यायला पाहिजे. आगरी आणि सागरी हे रायगड, ठाणा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पर्यंत आहे. हे जर सगळे एकत्र आले, तुम्हाला म्हणजे कोकण डिव्हिजन एकत्र आला तर मंत्रालयाला टाळा ठोकाची ताकद यांच्यामध्येच आहे. त्यांनी ही खरं धमक ही आमच्या सागरी लोकांची. त्यामुळं 22चं आंदोलन हा खूप मोठा होणार आणि 22चं आंदोलन झाला नाही तर दिबांचं नाव मिळणार नाही. दिबांचं नाव पाहिजे असेल तर तुम्हाला या आंदोलनात सामील व्हावं लागेल. तुम्ही जातीच्या आहात, पातीच्या आहात, धर्माच्या आहात, पंथाच्या आहात, आम्हाला गरज नाही. दिबांच्या नावासाठी आला तर आगरी जात टिकून राहील हे लक्षात घ्या. आता कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये आपली संख्या, गावात आपली मतं 3000, बरोबर आहे. आणि इतर 28,000 याच्या पुढे तुमचा नगरसेवक होणार नाही, सरपंच होणार नाही, कोणच होणार नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी, मी काय परप्रांतांच्या विरोधात बोलत नाही, मी फॅक्ट सांगतो, वास्तव सांगतो. त्यामुळे आपले आता बघा, तुमच्या नवी मुंबईमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की 14,000 इकडे आहे तर 34-30 हजार तिकडे आहे, अशी मत आहे.
येस, बरोबर.
म्हणून नगरसेवक कोण आपल्याला पाहिजे असेल तर तो आपलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी लढणारा पाहिजे.
भाई, या अगोदर आंदोलन झाली, आश्वासनं भेटली, ती कोरडी आश्वासनं होती. पण आता 22डिसेंबरला असे कोणतेही कोरडी आश्वासनं भेटणार नाहीत आणि त्यासाठी तुम्हाला नवी मुंबई विमानतळाला, आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबाचं नाव नाही भेटल्यानंतर पुढची काय रणनीती असणार आहे?
आश्वासनं आम्हाला तिथं द्यायला कोण येणार नाही. म्हणजे पूर्वी कसा खरकटा असायचा, खरकटा भांडा असला का सकाळी फेकून द्यायची, असा खरकाट्या भांड्यासारखी आता आम्हाला फेकलेली आहे. परंतु 22च्या आंदोलनाला आम्हाला आश्वासन नाही, तर 25ला जो उड्डाण होणार आहे तो उड्डाण रोखण्याची जबाबदारी आमच्या भूमिपुत्रांची आहे. कारण आता बघा, गोड गोड बोलून सगळे अंटनीवाल्याने आम्हाला चुतिया बनवले. तर आता चुतिया बनवायची जी मशीन आहे ती बाजूला ठेवून माझे सर्व भूमिपुत्र आगरी एकत्र आले. या आगऱ्यांची ताकद, या सागऱ्यांची ताकद खूप अफाट आहे. बघा, आता प्रत्येक माणूस गडगंज आमच्या आगरी समाजात, प्रत्येकाच्या पोकलन आहेत, जेसीबी आहे, डोझर आहे, बुलडोझर आहे.
येस.
माझं तर म्हणणं आहे, तर एअरपोर्ट नाव नाही तर तो एअरपोर्ट जेवढी विमान येतील ना तेवढी फोडून टाकायची पोकलनी. ही तयारी माझ्या आगरीने दाखवली पाहिजे आणि म्हणून मी गावागावी यासाठी फिरतो.
तर हे होते जगदीशभाई गायकवाड यांनी आता सांगितलं की जोपर्यंत आपला आगरी समाज, कुणबी समाज, कोळी समाज असेल, वडारी समाज असेल, हे समाज एकत्र आल्याशिवाय आपल्या दिबा पाटीलचं नाव लागणार नाही. आणि आता आश्वासनं नाही, कोरडी आश्वासनं नाही, तर आम्ही एकही इमान उडू देणार नाही. आज जाऊन शिरकाव करू आणि शासनाला
लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. नवी मुंबई विमानतळाला नाव, नवी मुंबई विमानतळाला नाव. अरे देत कसं नाही, घेतलंच पाहिजे. देत कसं नाही, अरे देत कसं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, फातिमा बेग यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, ब्लॅक पॅन्थरचा, ब्लॅक पॅन्थरचा. बोला, हम सब, हम सब, हम सब. तुम्ही एक आहात तर 22 तारखेला नेक व्हा. धन्यवाद. जय दिबा.
जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
त्या ढाणे वाघाची डरकाळी ही चारही दिशामध्ये घुमलेली आहे आणि त्या सन्माननीय खासदार जे बाळामामा म्हात्रे आहेत, यांनी कोणत्याही प्रकारचं राजकारण करणार नाहीत आणि त्या आव्हानाला जगदीशभाई गायकवाड असतील किंवा इतर समाजातले, बहुजन समाजातले पूर्ण आगरी बंधू असतील, सर्व असतील, ते त्यांना पाठिंबा देणार आहेत. आणि 22 डिसेंबरला सर्व जे काही आगरी समाजाचे पूर्ण समाज बांधव आहेत, पूर्ण ताकदीने येणार आहेत आणि एकही इमान उडी दिले जाणार नाही आणि दिबा पाटीलचं नाव लावल्याशिवाय तिथून ते हलणार सुद्धा नाहीत. जसे बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.